नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनाची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे. तर ही बातमी काय आहे सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनामध्ये आतापर्यंत महिलांना किती पैसे मिळाले आहे आणि आतापर्यंत किती हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहे, या महिला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. ज्या महिलांना आणखी हप्ता, सातवा हप्ता मिळाला नसेल तर त्यांनी काय करायचं आहे ते देखील आपण तुम्हाला सांगणार आहोत. आणि हा हप्ता का मिळाला नाही याविषयीसुद्धा तक्रार कशी करायची आहे किंवा संपूर्ण माहिती आपण तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये देणार आहोत. तर सर्वप्रथम आता एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे की लाडकी बहीण योजनामध्ये लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे की सरकारकडून आता नवीन निकष जाहीर करणार आहे. पहा, यामध्ये कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे सविस्तरपणे आपण ह्या ब्लॉगमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला ही सर्व माहिती कळणार आहे. तर इथे बघू शकता, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारने जुलै 2024पासून महाराष्ट्रामध्ये चालू केलं आहे. तर यामध्ये आता ही योजना खूप लोकप्रिय झालेली आहे. लाडकी बहीण योजना आता राज्यामध्ये सर्वात मोठा प्रतिसाद लाडकी बहीण योजनेला मिळत आहे. गेल्या वर्षामध्ये विधानसभा निवडणुकीत यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण योजना ही चालू करण्यात आली होती. तर या लाडक्या बहिणीमध्ये लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूप प्रसिद्धसुद्धा झालेली आहे आणि लाडकी बहिणी आता लोकप्रियसुद्धा ठरली आहे. तर इथं बघू शकता, आता लाडकी बहिणीमध्ये कोण अपात्र ठरणार आहे आणि त्याची जे काही योग्यता काय आहे आणि कशी पडताळणी होणार आहे याविषयी आपण जाणून घेणारच आहोत. तर लाडकी बहीण योजना पात्रतेची पडताळणी म्हणजे आता लाडकी बहीण योजनामध्ये ज्या महिला अपात्र आहे त्यांची पडताळणी केली जाणार आहे, हे देखील आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर इथं बघू शकता, सगळीकडे आता सुरू असलेली योजना महिलांतून आता या योजनेचा मोठा मोठा लाभ घेत आहे. मात्र आता सगळीकडे सुरू असलेली अनेक महिला या योजनेतून लाभ घेता येणार नाही, कारण यामध्ये आता नवीन निकष आणि नियम काय आहे ते आपण जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकी संपल्यानंतर लाडकी बहीण योजने निकषामध्ये कठोर अंमलबजावणी केली जात असतानाही आता दरम्यान आता राज्यातील महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेचे नवीन निकष जारी केले आहेत. दरवर्षी सरकारच्या पैशाशी होणारी मोठी बचत. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो महिलांनी मोठा धक्का बसला आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समाविष्ट महिलांची संख्या 9 लाखाहून लाख होती, ती आता ती 9 लाख महिलांची संख्या आता कमी होऊ शकेल. अधिकच सरकारकडून कारवाई देखील 5 लाखापर्यंत नावे आधी आधी काढण्यात आले होती, आता 9 लाखपर्यंत नावे देखील काढण्यात आलेले आहे. आता योजनातील वगळण्यात आलेले आहे आणि आता 4 लाख महिला 4 लाख महिलांचे नावे वगळण्यात येतील असं देखील सांगण्यात येत आहे. म्हणजे या अगोदर 5 लाख महिला तर झाल्याच होता, पण आता परत 4 लाख महिला देखील या योजनेतून आता रद्द होणार आहे. त्यामुळे सरकारला याचा 945 कोटी रुपयेची बचत होणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. कोणत्या लाडक्या बहिणी आहे की ज्या पात्र किंवा अपात्र आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर यासाठी पात्र महिलांनी योजनेचा लाभ मिळावा याच्यासाठी आता दरवर्षी जूनमध्ये हयात असलेल्या दाखल म्हणून eKYC करणे अनिवार्य करणार आहे. म्हणजे दरवर्षीचं eKYC तुम्हाला देखील यामध्ये करण्यात येणार आहे. हे नवीन निकष आलेले आहे. तसेच कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना या योजनेत अपात्र ठरणार आहे. म्हणजे या अगोदर तुम्ही सरकारी योजनेचा, केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, अशा अनेक योजनांचा जर लाभ घेत असेल त्या महिला देखील यामध्ये अपात्र ठरणार आहे. आर्थिक जे काही आर्थिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखाहून अधिक असलेल्या महिला देखील यामधून अपात्र ठरणार आहे. तर तुमचे आधार कार्डशी लिंक असले, तुमचे आधार कार्ड योजनेशी लिंक नसल्यास तुम्हाला योजनेत देखील लाभ हा घेतला जाणार नाही. या त्याच्यामध्ये निकष आहे की आता दरवर्षी आता जूनमध्ये KYC या योजनेविषयी होणार आहे. त्यामध्ये KYC केली तरच तुम्हाला योजनेचा फायदा होईल. हे नवीन निकष यामध्ये आणलेले आहे. ज्या महिलांचे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा देखील महिला यामध्ये अपात्र ठरणार आहे. तर इथं जाणून घेऊया लाडकी बहीण योजनाचे नवीन निकष काय आहे ते देखील आपण इथं बघूया. तर लाडकी बहीण योजनाचे नवीन निकष इथं खाली दिलेले आहे. तर महिलांना दरवर्षी जून महिन्यामध्ये बँकेची KYC करून घ्यायची आहे आणि हे तुम्हाला जोडावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला दरवर्षी जून ते जुलै दरम्यान eKYC करणे अनिवार्य आहे. म्हणजे दरवर्षी तुम्हाला जून महिन्यामध्ये eKYC करावं लागणार आहे. 2.5 लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिला यामध्ये अपात्र ठरणार आहे याची घोषणा देखील केलेली आहे. तर लाभार्थ्याच्या महिलांचे उत्पन्न तपासणीसाठी प्रत्यक्करण विभागातील मदत घेतली जाणार आहे. नव्याने पात्र लाभार्थी महिला जुलैपासून लाभ मिळणार नाही आणि अर्थ जे काही अर्ज मंजूर झालेल्या पुढील महिन्यामध्ये लाभ मिळणार. यामध्ये अर्जाची नवीन नावे आणि पैसे जमा झालेले बँका खात्यामधील नावे यामध्ये तफावत आढळल्यास अपात्र देखील ठरलं जाणार आहे. आणखी त्यानंतर ज्या महिला आधार कार्डशी आपले खाते जोडलेले नसेल त्या महिलांना देखील या योजनेचे पैसे मिळणार नाही. आणखी या योजनेमध्ये किंवा दिव्यांग विभागातील योजना लाभ घेतलेल्या महिलांना 1500 रुपये देखील दिले जातील. हे नवीन निकष यामध्ये लावण्यात आलेले आहे. अशा प्रकारे या योजनेत नवीन निकष काढण्यात आलेले आहे. हे देखील तुम्हाला यामध्ये कळालंच असेल. जर कळलेलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, याविषयी आणखी आपण एक व्हिडिओ बनवूया. तर या प्रकारे नवीन निकषसुद्धा करण्यात आलेले आहे आणि आता लाडक्या बहिणींचे नवीन निकष देखील यामध्ये आलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, ज्या महिलांच्या 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिला देखील यामध्ये अपात्र आहे. ज्या महिलांचा आता इथून पुढे दर जून महिन्यामध्ये दरवर्षी तुम्हाला बँकेची eKYC करावं लागणार आहे. अशा प्रकारचे नवीन निकष यामध्ये करण्यात आलेले आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.